नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज ब्लॉग वगैरे काही शूट नाही केलं जास्त. तर आज ladoo बनवायला घेतलेले आहेत, त्यामुळे म्हटलं चला थोडक्यात तुमच्यासोबत recipe शेअर करावी. तर इथे मी अर्धा किलो उडदाची डाळ ना भाजायला ठेवलेली आहे कढईमध्ये आणि इकडे एक पावशर बदाम आहेत आणि पावशरला थोडेसे कमी ना इथे काजू घेतले, तिथे मेथीदाणेसुद्धा आहेत थोडेसे आणि थोडेसे मनुके, अर्धा किलो खारीक आहे. तर इथे खोबरेसुद्धा आहे अर्धा किलो, म्हणजे सगळं जे प्रमाण आहे म्हणजे खोबरं खारीक अर्धा अर्धा किलो, डाळ पण अर्धा किलो आहे. डाळ भाजून झाली, आता तिला प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता जे बाकीचं साहित्य आहे ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं कढईमध्ये तूप टाकून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये हे जे पावशेर बदाम आहेत ते मस्त तळून घेऊया. याला तूप न टाकताही आपण भाजून घेऊ शकतो, पण तूप जर टाकलं ना तर आणखीन म्हणजे भाजून घेतले की आणखीन छान टेस्ट पण येते आणि नंतर आपल्याला जास्त तूप घालायची गरज पडत नाही. तर इथे आता मी बदाम चांगले भाजून घेते आहे. याला काही जास्त वेळ लागत नाही आहे, याला फक्त एक 5 मिनटंच लागतात तुपामध्ये तळून घ्यायला. तर या रंगावरती आले की बदाम जे आहेत ते आपले काढून घेऊया प्लेटमध्ये आणि जे आपण तळून घेतलेलं किंवा भाजून घेतलेलं साहित्य आहे ना त्याला एकदम छान थंड होऊ द्यायचं. आता त्याच तुपामध्ये मी काजू भाजून घेते आहे. तर काजूसुद्धा आपल्याला बदामासारखेच एक 3-4 मिनटंच लागतात तळून घेण्यासाठी. तर असे तुपामध्ये खालीवर करून घेतले की त्याला काढून घ्यायचं. आता तूप आपलं सगळं आटून गेलेलं आहे, काजू आणि बदाम भाजण्यासाठी आपल्याला लागलं आहे तेवढं. तर आता कढईमध्ये आपण मनुकेसुद्धा भाजून घेऊया, म्हणजे थोडंसं तूप घालून घेतले मी त्यामध्ये आणि म्हणजे तळूनच एक प्रकारचे, पण मी काही इथं थोडंसंच तूप घालून घेतलं होतं. आणि असे मनुके झाले की मनुकेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि आता ना थोडंसं तूप राहिलं होतं त्या कढईमध्ये, त्याच्यातच मी हे खिसलेलं खोबरं टाकून घेतले आणि आता खोबरेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जास्त खोबरं असेल तर 2 बॅचमध्ये पण भाजू शकतो. मला थोडंसं जास्तच खोबरं झालं इथे, पण मी म्हटले जाऊ द्या आता दोनदा दोनदा कशाला करायचं, म्हणून याच कढईमध्ये मी सगळं खोबरं जे आहे एकदाच भाजून घेते आहे. आणि खोबरं भाजत असताना अजिबात इकडे तिकडे जायचं नाही, कारण खोबरं जे आहे ना ते कढईला लागतं, लगेच करपून जातं. तर खोबरंसुद्धा आपलं भाजून झालं आहे. आता त्या खोबऱ्यालासुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते आहे आणि मस्त थंड होऊ द्यायचं. तर आता मेथीदाणे जे आहेत ते पण भाजून घेते आहे. तर मेथीदाणे जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल, पण लाडूंमध्ये ना मेथीदाणे टाकणं जरा आवश्यकच वाटतं मला. तर इथे मी जी खारीक आहे ती मिक्सरमधून फिरवून घेतली आहे, तिची थोडीशी बारीक पूड केलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून तिलासुद्धा मी भाजून घेते आहे. तर खारीक या पद्धतीनं आपल्याला भाजून घ्यायची आहे. खारीकची पावडरसुद्धा मार्केटमध्ये मिळते, तीही आणली तरी चालतं, पण मी ते खारकाच आणल्या होत्या, त्यामुळे खारका अशा बारीक करून मग कढईमध्ये भाजून घेतल्यात. तर खारकासुद्धा आपल्याला आपल्या ज्या आहेत त्या भाजून झालेल्या आहेत. तर डाळसुद्धा इकडे थंड होत आहे, तोपर्यंत आपण आता बाकीचं जे राहिलेलं आहे ते भाजून घेऊया. तर इथे मी थोडंसं तूप टाकून घेतलं आहे कढईमध्ये. आता यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर अर्धा किलो सगळं आहे, त्यामुळे मी ते एक 100 ग्रॅम पण 100 ग्रॅमच असेल हा डिंक, तेवढाच टाकून घेतला आहे आणि तळून घेतलं त्याला. आणि ते उडदाची डाळ जी आहे ना तर ती मी मिक्सरमधून काढून घेते आहे आणि खूप लवकर होते, तिला काही जास्त वेळ लागत नाही. छोट्याच भांड्यामध्ये मी डाळ काढून घेते आहे. म्हटलं आता एकच भांडं भरलं आहे, मग दुसरं कशाला भरवायचं, म्हणून मी त्याच भांड्यामध्ये डाळ काढून घेतली. सगळी जी डाळ आहे ती आपण आता अशी पावडर करून घेणार आहोत, इझिली होऊन जाते. तर कुणी कुणी असं डाळ टाकत नाही, पण आमच्याकडे ना ही डाळ उडदाची जी आहे ना ती लाडूंमध्ये टाकतातच. तर डिंक जो तळून घेतला होता त्याला मिक्सरला फिरून घेतले, तो असा होतो बघा, त्याला या मिश्रणामध्ये मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके, डिंक सगळं जे आहे ना ते मी एकत्रच टाकून घेतले एका प्लेटमध्ये. आता बाकीचे पण जे काही जिन्नस आहेत आपले ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचेच आहेत, त्यामुळे मी एक पातेलं घेतले, कारण कसं सोपं जातं पातेल्यामध्ये सगळं मिक्स करायला आणि लाडू बनवायला. त्यामुळे ना मी एक पातेलं घेतले. आता जे सगळं आपण काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून ते सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. एवढं काही लाडू बनवणं अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. फक्त खोबरं खिसायला, खारीक म्हणजे रेडी करायला मेहनत जास्त लागते. तर इथे ही जी डाळ भाजून घेतली होती तिची पावडर करून घेतलेली आहे, ती सुद्धा याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर नुसत्या डाळीचे सुद्धा लाडू बनतात बरे का, उडदाच्या डाळीचे नुसते लाडू बनतात, पण मी तसे न बनवता ह्या ड्रायफ्रूट्समध्येच मिक्स करून त्याचेच लाडू बनवणार आहे. खूप हेल्दी असतात.
तर हे बघू शकता आता खोबरं जे आहे ते आपण भाजून घेतलेलं, त्याला असं हातावरती चोळून घ्यायचं आणि खोबरं खिसून घेताना थोडं थोडं माझ्याकडून राहिलं होतं, त्याला मी वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेते. तर असं हातावरती चोळून घेतलं ना की एकदम असं बारीक होऊन जातं ते. तर खोबऱ्याला पण जास्त तेल सुटलेलं आहे, बघू शकताय माझ्या हाताला तेल तेल झालेलं आहे या खोबऱ्याचं. तर आता खोबरंसुद्धा आपल्याला ह्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे जे सगळे जिन्नस आहेत ना हे थंड झालेले आहेत बघा या वेळेला. तर खोबरंसुद्धा टाकून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करून घेतलंय. आता कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचे, तेल नाही, तूप टाकून घेतले मी. तर बऱ्यापैकी तूप मी कढईमध्ये टाकलेलं आहे. आता जे डिंक तळून घेतला होता त्याचं थोडंसं राहिलं होतं म्हणून मी कढईमधलं काढून घेतलंय. तर आता हे जे गूळ आहे मी त्याला असं बारीक बारीक केलेलं आहे. तर हे सगळं अर्धा अर्धा किलो होतं म्हणून मी गूळसुद्धा इथे अर्धाच किलो घेतलाय आणि भरपूर तूप घालून गूळ त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर आता गूळ वितळेपर्यंत आपल्याला असं याला हलवत राहायचं आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे मी, याला एकदम कडक करायचं नाही, फक्त गूळ वितळण्या इतकंच आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. आता मला तूप कमी वाटत होतं म्हणून मी अजून याच्यामध्ये तूप घालून घेतलंय. इथे मी गाईच्या तुपाचा वापर केलेला आहे. जवळपास मला अर्धा किलो तूप इथं लागलेलं आहे. अर्धा किलोमधलं थोडंसंच तूप उरलं बघा माझं या लाडूंमधलं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला गूळ जे आहे ते गॅसवरती वितळून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर आता याच्यामध्ये जायफळ किंवा सुंठ वगैरे पण टाकू शकतो, पण म्हटलं जाऊ द्या, आता आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यातच आपण बनवूया. तर असा पाक जो गुळाचा आहे तूप आणि गूळ मिक्स करून आपण केला होता तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तो सध्या गरम आहे, तर गरम असतानाच आपण हे सगळं जे मिश्रण आहे ना ते मिक्स करून घ्यायचं. तर इथे कढईमध्ये राहिलेलं जे काही आहे ते पण आपण काढून घेऊया, नाहीतर मग कढई म्हणजे घासायला थोडंसं कठीण जातं, गूळ चिटकून बसतो त्याला. तर आता हे जे सगळं आहे याला मिक्स करून घेऊया. तर आता मी याच्यामध्ये मेथीदाणे टाकलेले आहेत. आता माहिती नाही माझं बाळ खाईल की नाही मला तर, कारण मेथीदाणे टाकलं ना की थोडंसं कडसर होतं आणि मी थोडेसेच टाकलेले आहेत, त्यामुळे एवढे पण जास्त कडू होणार नाहीत. पण तुम्हाला काही म्हणजे कडू अजिबात लाडू बनवायचे नसतील ना तर मेथीदाणे रात्रभर तुपामध्ये म्हणजे भिजवून ठेवायचे. मेथीदाणे म्हणण्यापेक्षा मेथीदाणे भाजून त्याची पावडर करायची आणि रात्रभर तुपामध्ये भिजवून ठेवायचे आणि उद्या असं लाडूसाठी वापरायचे. अजिबात लाडू कडू होत नाहीत. पण माझ्या लक्षातच राहिलं नव्हतं म्हणून मी काय केले की वेळेवरच मेथीदाणे भाजून मिक्सरला फिरवून घेतलेत.
तर आता हे सगळं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा वेळ मी बाजूला पण ठेवलं होतं याला. आता याचे ना मस्त ladoo बनवून घेऊया आपण. तर यांना पण म्हटलं चला मला बनवू लागा ladoo. Ladoo बनवण्यासाठी ना खूप जास्त मेहनत लागते याला, असे इझिली बनत नाहीत. तर यांना पण म्हटलं थोडीशी मदत करा. तर हे थोडंसं गरम आहे त्यामुळे पटपट बनवून जातात. थंड झालं ना की ते व्यवस्थित बनत नाहीत. तर मी ते गरम असतानाच थोडं थोडं बनवून घेते आहे. तर हे पण आलेले आहेत. दोघांनी जर मिळून केले की पटकन होऊन जातील. पण यांची ladoo बनवण्याची पद्धत बघू शकताय तुम्ही कशी आहे ती. तर हे असे एका हातात असे ladoo बनवत होते, ते काही ladoo बनतच नव्हता त्यांचा. मी अशा मेहनती दोन्ही हाताने मेहनत करून ladoo बनवत होते. तर मस्त माझे ladoo बनलेले आहेत आणि त्यांचा ladoo काही बनतच नव्हता म्हणून त्यांनी सोडून दिलं. तर रेडी झालेले आहेत बघा इकडे ladoo. डबा पण मी घासून ठेवला होता. तर उन्हामध्ये वाळवूनसुद्धा घेतलेला आहे डब्बा, तो त्यामध्ये भरून ठेवते. तर रोज आपण नाश्त्याला वगैरे आता सकाळी उठून खाऊ शकतो थंडीमध्ये, असं एरवी पण बनवू शकतो, पण थंडीमध्ये खास मान आहे की हे डिंकाचे ladoo वगैरे बनवण्याचा. तर सगळे जे ladoo आहेत ते मी असे डब्यामध्ये भरून ठेवतीये. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते.